माध्यमातून तात्काळ त्या ठिकाणी आरोपीला फाशी झाली पाहिजे.
नमस्कार मित्रांनो, आपण पाहत आहात Dhule Parisar News channel. तुमची बातमी आमच्या चॅनलवर. मालेगाव अत्याचार प्रकरणातील पीडित चिमुरडीच्या कुटुंबियांची राष्ट्रीय अध्यक्ष संघर्ष नायक पॅन्थर दिपकभाई केदार यांची संवेदना भेट. आरोपी नराधमास तात्काळ फाशी द्या अथवा एन्काउंटर करा केली मागणी. महाराष्ट्रासह संपूर्ण देशाला माणुसकीला काळीमा फासणारी दुर्दैवी घटना मालेगाव तालुक्यातील डोंगराळी या गावी यज्ञा या तीन वर्षाच्या चिमुरडीवर अत्याचार करून दगडाने ठेचून हत्या करण्यात आली. या दुर्दैवी घटनेच्या निषेधार्थ ऑल इंडिया पॅन्थर सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष संघर्ष नायक पॅन्थर दिपकभाई केदार यांनी पीडित चिमुरडीच्या कुटुंबियांची डोंगराळे गावी जाऊन संवेदना भेट घेऊन सांत्वन केले. आरोपी नराधमास तात्काळ फाशीची शिक्षा झाली पाहिजे अथवा एन्काउंटर करा अशी मागणी त्यांनी केली. या दुर्दैवी घटनेबद्दल तिखट शब्दात त्यांनी संताप व्यक्त केला.
पीडित कुटुंबाची भेट घेतलेली. या प्रकरणातील आरोपी हा अतिशय विकृत मानसिकतेचा होता. त्याला तात्काळ फाशी झाली पाहिजे ही कुटुंबाचीच नाही तर प्रत्येक भारतीय नागरिकांची या ठिकाणी ही मागणी आहे. पण दुर्दैवाने अशा विकृत मानसिकतेच्या आरोपीला अद्याप फाशी झालेली नाही, एन्काउंटर झालेलं नाही. त्याच्यामध्ये तात्काळ एन्काउंटर करण्याची गरज होती, पण ती सुद्धा या ठिकाणी न झाल्याचं दिसतंय. आणि दुर्दैवाने राज्य सरकार आजही आमच्या चिमुरडीला सुरक्षित करण्यासाठी कोणतीही यंत्रणा राबवताना दिसत नाही. आज आम्ही बघतोय प्रत्येकाला निवडणुका महत्त्वाच्या झाल्यात. दुर्दैवाने या नाशिक आणि धुळे भागातील ही घटना आहे, दोन जिल्ह्याच्या मध्ये गाव आहे. मी तर म्हणतो की हा आमच्या चिमुरडीचा जो बळी गेलाय त्याचा दुखवटा समग्र महाराष्ट्रात त्या ठिकाणी पाळला गेला पाहिजे होता, पण तो पाळला गेला नाही. उलट आम्ही जे चित्र बघितलं ते एवढं धक्कादायक आहे की बिनविरोध निवडून आले म्हणून गिरीश महाजन असतील, रावल असतील, यांच्या कुटुंबातले सदस्य बिनविरोध निवडून आले म्हणून गुलाल उधळला, डीजे वाजवले. आज या कुटुंबाच्या घरी येऊन बघा काय अवस्था आहे. अकरा दिवस झालं या लेकराची आई रडते, पूर्ण कुटुंब उद्ध्वस्त झालंय, आजोबा आजारी पडलेत.
चालायला बोलायला सुद्धा त्यांच्याकडे शक्ती राहिलेली नाही, एवढं गंभीर आहे. आईचा आक्रोश आम्ही ऐकतोय आणि या लोकप्रतिनिधीला लाज वाटायला पाहिजे. अरे साला निवडणूक आहे, तुम्ही जिंकलात मान्य करतो, पण गुलाल उधळताना तरी लाज वाटली पाहिजे, डीजे वाजवताना तरी लाज वाटली पाहिजे. समग्र महाराष्ट्रात मी आव्हान करतोय की हे लेकरू माझं लेकरू म्हणून बघा. आज ही घटना घडली, परवा दिवशी बीडमध्ये घटना घडली. बीड जिल्ह्यातील त्या शिरूर कासारमध्ये साडेपाच वर्षाच्या चिमुरडीवर अत्याचार झालाय अकरा तारखेला आणि घटना उजेडात आली आज. अशीच घटना आहे, लैंगिक अत्याचार झालाय तिच्यावर. तिथं तर एवढं धक्कादायक घडलंय की गावकऱ्यांनी एकत्र येऊन कुटुंबाला पाच लाख रुपयाची ऑफर देऊन तिला गप बसायला लावलं तिच्या आईला. आज त्या ठिकाणी माहीत झालं की तिच्यावर दबाव आणला होता आणि जेव्हा मुलीला वेदना व्हायला लागल्या तेव्हा बीडच्या सरकारी हॉस्पिटलमध्ये तिला ऍडमिट केलंय. त्या गावकऱ्यावर असेल, त्या पोलिसावर असेल, त्या दवाखान्यातल्या अधिकाऱ्यावर असेल, पोक्सो अंतर्गत कारवाई झाली पाहिजे, ही सुद्धा आमची मागणी आहे. या आरोपीला फाशी द्या. आज आम्ही बघतोय इथले मुख्यमंत्री जे राज्याचे गृहमंत्री आहेत त्यांच्या सभेमध्ये आम्ही त्यांचा चेहरा बघतोय, ते साधा आमच्या लेकीचा उल्लेख सुद्धा करत नाहीत. प्रचार महत्वाचा आहे, निवडणुका महत्वाच्या आहेत, पण रोज कुठं ना कुठं आमची एक चिमुरडी मारली जाते, तिच्यावर लैंगिक अत्याचार होतोय, त्याला रोखण्यासाठी कुणीही धडपड करत नाही. आज मी या परिवाराला विचारलं, त्याला फाशी पाहिजे हे खरंय, त्याला फाशी होणार आहे, कुणीच त्याला रोखणार नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा कायदा आहे, त्याला फाशी झाल्याशिवाय कोणी रोखणार नाही. पण आमची चिमुरडी तुम्ही आणून देऊ शकता का? आमचा लेकरू तुम्ही आणून देऊ शकता का? या विकृतांना भीती का वाटत नाही? हे वासनांध कसं काय खुलेआम फिरतात? लेकरं लहान लहान उचलतायत, त्यांच्यासोबत विचित्र अशा दगड हे करून मारतायत. हे किती गंभीर आहे. आम्ही याचा निषेध करतो. आज या कुटुंबाच्या बाजूला उभा आहे, त्यांनी अकरा सत्तावीस तारखेचा अल्टिमेटम दिलेला आहे आणि त्याच्यानंतर जर नाही झालं तर ते स्वतः आंदोलन करणार आहेत, त्याला देश पाठिंबा देईल. ही घटना दाबण्याचा प्रयत्न गृहमंत्र्यांनी करू नये. ही घटना दाबण्याचा प्रयत्न गृहमंत्र्यांनी केल्यास याचे परिणाम वाईट होतील. आणि म्हणून या ठिकाणी आमची मागणी आहे की त्या फास्ट ट्रॅक कोर्टाच्या माध्यमातून तात्काळ आरोपीला फाशी झाली पाहिजे.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. मी राजू बैसाने, कॅमेरामन फरीद अन्सारी, Dhule Parisar News channel. जय हिंद, जय महाराष्ट्र.